हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर आज मी तुम्हाला चिकन मटनला सुद्धा मागे सारण एवढी भन्नाट रेसिपी दाखवणार आहे. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला काळे तीळ घालायचे आहेत आणि एक चमचा आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. दोन्हीसुद्धा काळे तीळ आणि पांढरे तीळ मी एक एक चमचा घातलेले आहेत आणि आपल्याला छान लाल असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. भाजल्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये तेल घालायचं एक चमचा आणि खोबरं घालायचं आहे तेलामध्ये. खोबरंसुद्धा व्यवस्थित आपल्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. ही रेसिपी केली तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील आणि घरात काही भाजीला नसेल तर नक्की ही रेसिपी झटपट होते आणि खूपच भन्नाट आणि चविष्ट लागते. खोबरं लालसर भाजून झालेलं आहे. खोबरं भाजलं की आपल्याला कांदा घालायचा आणि कांदासुद्धा छान असा चॉकलेटी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. वाटण कांदा आणि खोबरं व्यवस्थित भाजलं की वाटणाचा कलरसुद्धा छान येतो आणि भाजीला रंगसुद्धा खूप भन्नाट असा येतो. तर इथे सगळं वाटण भाजून झालेलं आहे, तर आपण एका साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण भाजी करणार आहे त्याच्यामध्ये काय घालायचं आहे त्याची तयारी करणार आहे, म्हणून सांगते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे मी बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये आपल्याला एक चमचा बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ घेतल्यानंतर पदार्थाची चव वाढवणारा म्हणजे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर घालून आपल्याला त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. खूप पातळ नाही करायचा, थोडासा घट्टसर करायचा आहे, जेणेकरून आपण कणिक मळतो त्याच्यापेक्षा सुद्धा थोडासा आपल्याला घट्ट करायचा आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर बेसन पीठ मळून झाल्यानंतर एका साईडला ठेवूया आणि आपलं वाटण थंड झालेलं आहे तर आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. तर तीळ आणि पांढरे तीळ आणि काळे तीळ भाजले होते ते मिक्सरमध्ये घालून कोथिंबीर, लसूण, आलं घालायचं आणि कांदा आणि खोबरं भाजलं होतं ते घालून आपल्याला पाणी न घालता थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे आधी. तर इथे पाहू शकता मी थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसर वाटल्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये दोन चमचे वाटण काढायचं आहे. तर तुम्ही म्हणताला बाई वाटीमध्ये दोन चमचे वाटण का काढते, तर पुढे तुम्हाला कळेनच, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर दोन चमचे वाटण काढल्यानंतर आपल्याला बाकीचं वाटण पाणी घालून एकदम बारीक पेस्ट करायची आहे. तर मिक्सरला बारीक पेस्ट करून घेते मी. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. थोडंसं तेल जास्तच घालायचं म्हणजे भाजीला छान तर्री येईल.
जे वाटण वाटलं होतं आपण छान बारीक ते आपल्याला तेलावर घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर इथे मी व्यवस्थित परतून घेते. तेल सुटेपर्यंत छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. खूप वेळसुद्धा नाही लागणार, लगेच तेल सुटेल, कारण आपण आधी सगळं भाजून घेतलेलं आहे. तर पाहू शकता छान भाजलेलं आहे. तर काही मसाले ॲड करायचे आहे आपल्याला. इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि आपल्याला दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा धना पावडर घालायचं आणि अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. आणि छान मसाले वाटणावर व्यवस्थित आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. छान तेल सुटेपर्यंत परतलं की आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी गरजेनुसार पाणी घालते. तर आपण इथे बेसिक मसालेच वापरलेले आहे. कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, धना पावडर आणि गरम मसाला. पाणी घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि छान मिक्स करायचं आणि भाजीला उकळी घ्यायची आहे. तर आपली भाजी उकळतीच आहे, तो पण आपण दुसरी तयारी करूया. तर इथे मी पळपट घेतलेला आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर आपण जे बेसन पीठ मळलं होतं त्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आपण चपाती वगैरे लाटतो त्या पद्धतीने आपल्याला लाटायची आहे. तर थोडंसं पीठ पळपटाला चिटकत होतं म्हणून मी बेसन पिठाचा वापर केलेला आहे आणि आपल्याला छान अशी पातळसर त्याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. व्हिडिओला अजूनसुद्धा लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. तर पाहू शकता इथे छान पातळसर आपली बेसनची पोळी लाटून झालेली आहे. लाटल्यानंतर आपण जे दोन चमचे वाटण काढलं होतं ते आपल्याला वाटण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटण व्यवस्थित लावून घेते. खूप भन्नाट अशी रेसिपी आहे आणि घरात जर भाजीला काही नसेल तर नक्की ही रेसिपी करा. तर खूप झालं चमच्याने लावायचं, आपला चमचा साईडला ठेवा आणि घ्या भरभर असं हाताने लावून, कारण चमच्याने सगळीकडे व्यवस्थित लागल्या जाणार नाही, म्हणून मी ते हाताने व्यवस्थित सगळ्या बेसनाच्या पोळीला वाटण लावून घेते. तर पाहू शकता छान व्यवस्थित असं सगळीकडे लावलेलं आहे. तर वाटण लावून झाल्यानंतर आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत वरतून. बघा दिसायलाच किती सुंदर दिसते पांढरे तीळ घातल्यानंतर. पांढरे तीळ घातल्यानंतर आपल्याला कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने त्याच्या पातळसर आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी पातळसर त्याच्या पट्ट्या कट करून घेते. खूप भन्नाट आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील आणि आता मार्गशीर्ष महिनासुद्धा आहे, त्याच्यामुळे नॉनव्हेजची चव वाढवणारा हा पदार्थ आहे, नक्की आवर्जून करा. तर त्याच्या पातळसर पट्ट्या आपण कट केल्यानंतर आपल्याला छान त्याचे रोल करून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात ना? आवडत असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा.
आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईकसुद्धा करा. साईडचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तुम्ही पाहुणे आले तरी ही रेसिपी केली तर पाहुणे तुमचं काय कौतुक करतील या रेसिपीनी. अगदी भन्नाट होते रेसिपी. पहिल्यांदाच मी केली होती, घरातल्यांना खूप सगळ्यांना माझ्या आवडली. तर इथे पाहू शकता छान त्याचे रोल करून झालेले आहेत आणि एका साईडला आपली भाजी छान व्यवस्थित उकळलेली सुद्धा आहे. तर आपण जे बेसनाचे रोल केले होते आपल्याला ते रश्श्यामध्ये सोडायचे आहेत आणि दहा मिनटं व्यवस्थित आपल्याला बारीक गॅसवर शिजवून घ्यायचे आहेत. बेसन असल्यामुळे जरा शिजायला वेळ लागतो आणि अगदी लहान मुलं जर खाणार असतील तर व्यवस्थित आपले बेसनाचे ते रोल व्यवस्थित शिजले पाहिजे रश्श्यामध्ये. आणि आपल्याला शिजलेले ते कळून जातात, कारण साईड थोडेसे ते असे फुलतात आणि मोठे होतात. तर पाहू शकता तुम्ही, आणि असे खाली बसतात ते, शिजले नाही की खाली बसतात, शिजल्यानंतर ते थोडेसे वरती येतात, हे नेहमी लक्षात घ्यायचं. तर छान आपली बेसनाची रेसिपी तयार आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swati Sandbhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.